नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. पाकिस्तानने जो दहशतवादी हल्ला केला pahelgam या ठिकाणी, त्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी त्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला आणि त्या प्लॅनला नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालेला आहे आणि भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानला धडा शिकवला आहे. हा धडा शिकवल्यानंतर बाहेरच्या आतंकवाद्यांचा खात्मा केला, पण आपल्या देशाच्या आतही आतंकवादी विचाराचे काही लोक बसलेले आहेत. आणि आपण पाहिलं की rakhisawant काय म्हणत होती. rakhisawant म्हणत होती पाकिस्तानवाल्यांना की ती ABP माझा असेल, सगळे चॅनलवाले असतील, या सगळ्यांनी म्हणजे तिची बातमीसुद्धा दाखवली होती आणि प्रत्यक्ष ती एवढ्या माध्यमांसमोर म्हणत होती rakhisawant की पाकिस्तानवाल्यांनी घाबरू नये. म्हणजे हे rakhisawant अशी वक्तव्य करत होती. म्हणजे पाकिस्तानची लय काळजी, राहायचं भारत देशामध्ये, इथलं अन्न खायचं, इथलं पाणी प्यायचं आणि गुणगान पाकिस्तानचे गायचे. असे पाकिस्तानचे गुणगान गाणारे भारत देशात राहून सुद्धा त्या दहशतवाद्यांची काळजी वाहणारे असे लोक, मग त्यांनी पाकिस्तानमध्येच जाऊन त्यांची काळजी व्हायची असती. खरंच rakhisawant तिथे गेली असती आणि त्या दहशतवाद्यांची काळजी करत बसली असती तर निश्चितच आता तिला धडा मिळाला असता, निश्चितच त्या दहशतवाद्यांसोबतच तिला आता मोक्ष मिळाला असता राखी सावंतला. हे राखी सावंतनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि काय आहे, भारत देशामध्ये राहता, भारत देशामध्ये म्हणजे आपण एखादा अभिनेता असला किंवा कोणी असलं म्हणजे काहीही बोलू शकतो का? अरे भारत देश आहे, आपली ही मातृभूमी आहे आणि मातृभूमीसाठी माणसाने कसं लढलं पाहिजे आणि कसं जगलं पाहिजे. काय आहे आपलं भारतीय सैन्यदल, कुठलाही आपला सैनिक असेल तर हर क्षणी आपला प्राण द्यायला तयार असतो मातृभूमीसाठी. आणि आपल्या देशामध्ये या भारतीय लोकांनी इतकं मोठं केलं ह्या राखी सावंतला आणि इतकं मोठं करून या लोकांसोबत ही कृतज्ञतेचा व्यवहार करते, कृतज्ञ बोलते आणि पाकिस्तानचे गुणगान करते, त्यांना घाबरू नका म्हणते. तिथे मी मग तिथेच जायचं आणि तिथेच त्यांची काळजी व्हायची. इथं बसून काय आहे खरं तर त्याच क्षणी जेव्हा हिनं पाकिस्तानला घाबरू नये म्हणत होती त्या क्षणी हिला पाकिस्तानमध्ये न्यायला पाहिजे होतं आणि नंतर ऑपरेशन सिंदूर करायला पाहिजे होतं आणि मग कळालं असतं काय असतं दुश्मनाचे गुणगान गाणं म्हणजे. अरे असे लोक काय दुश्मनाचे गुणगान गातात आणि दुश्मनांना डोक्यावर घेतात. संपूर्ण विश्व हैराण आहे त्या पाकिस्तानचा दहशतवाद बघून आणि हे लोक असे गुणगान गातात. आणि संपूर्ण विश्वामध्ये जागतिक शांतता करार झालेला असताना सुद्धा हा पाकिस्तान इतका दहशतवाद वाढवतो. एक परावलंबी राष्ट्र आहे पाकिस्तान. काय आहे पाकिस्तानला स्वतःची भाकर मिळवण्याचं सुद्धा साधन नाही आहे. म्हणजे असहकार जर स्वीकारला संपूर्ण विश्वाने तर पाकिस्तान, विश्वाने म्हणण्यापेक्षा फक्त नुसत्या भारत देशाने जर पाकिस्तानसोबत असहकार स्वीकारला तर अन्न अन्न पाणी पाणी म्हणून तडपडेल, तडपडून तडपडून मरेल.
युद्धसुद्धा करण्याची गरज पडणार नाही. असं परावलंबी असणारं राष्ट्र पाकिस्तान आहे आणि धर्माच्या नावाखाली अंधाधुंद असा दहशतवाद निर्माण करतं आणि असे लोक हे दहशतवादी विचाराचेच लोक म्हणावे लागतील, दहशतवाद्याची बहीणच म्हणावे लागेल. अशा विचाराची एखादी अभिनेत्री जर असं वक्तव्य करत असेल, अशा rakhisawantने आदर्श घेतला पाहिजे आपल्या कमांडर sofiaquershi यांचा, हिने आपल्या विंग कमांडर vyomikasingh यांचा आदर्श rakhisawantने घेतला पाहिजे. काय आहे sofiaquershi? रे स्वतः मुस्लिम असून सुद्धा आपल्या देशासाठी त्या ठिकाणी लढल्या, अगदी कशा लढल्या, एखाद्या रणरागिणीसारख्या vyomikasingh लढल्या आणि ही एका जाग्यावर सावलीत बसून गुणगान करते शत्रू राष्ट्राचे. आणि त्या पाकिस्तानवर कधी भारत देशाने स्वतःहून कधी असा हल्ला केला नाही, कधीही निष्पाप जीवांचे बळी भारत देशाने घेतले नाही. आपल्या सरकारने सुद्धा आपल्या सैन्याला असं निष्पाप जीवांचे बळी घ्या असं कधी सुचवलं नाही, संबोधलं नाही का, असा कधी आदेशही दिला नाही. आणि सावलीत बसून आपल्याच देशाच्या म्हणजे इतक्या ऐश आरामामध्ये आपण जगलो आपल्या देशामध्ये आणि अशा खुर्चीवर बसून हे जर असे शत्रू राष्ट्राचे गुणगान गात असतील तर यांना निश्चितच या भारत देशामध्ये जागा ना दिली पाहिजे. यांना या इथून हाकलून यांना पाकिस्तानमध्येच मुक्कामी ठेवलं पाहिजे आणि तिथलीच यांना तिथेच राहा आणि तिथेच काय तुला विचार मांडायचे आणि काय संरक्षण द्यायचं आहे पाकिस्तानला तर दे, असं खडसावून सांगितलं पाहिजे भारत सरकारने सुद्धा. तेव्हा भारत देशामध्ये हे विचाराने आतंकी असणारे लोक हे गप्प बसतील, कमी होतील, नष्ट होतील. कारण की असे सुद्धा देशाच्या आत असणारे आतंकी विचाराचे लोक हे बाहेरच्या आतंकवाद्यांना मदत करतात आणि म्हणून बाहेरच्या आतंकवाद्याचं बळ हे जास्त होतं आणि मग असे कुठूनही चोरट्यावानी घुसखोरी करतात आणि आपल्या देशातील निष्पाप जीवांचे बळी घेतात. काय आहे आपल्या देशाचा इतिहास? आणि म्हणून आपलं सैन्यदल हे नेहमी तत्पर असतं मातृभूमीची सेवा करण्यासाठी. किती प्रेम आहे त्यांचं आपल्या देशाच्या ध्वजावर, आपल्या तिरंग्यावर किती प्रेम आहे आपल्या सैन्यदलाचं. आपल्या देशामध्ये राजकारणाची गटबाजी जरूर असेल, परंतु ज्यावेळेस देशावरती मातृभूमीवरती शत्रू राष्ट्र जेव्हा आक्रमण करतो, असे हल्ले करतात, तेव्हा संपूर्ण राजकारण विसरून, गटबाजी, पक्ष पार्ट्या विसरून संपूर्ण पुढारी आपले एक होतात, संपूर्ण लोकप्रतिनिधी एक होतात, एका छताखाली येतात आणि एका क्षणार्धात दुश्मनांना धडा शिकवतात. आणि या rakhisawantला थोडंही कळू नये, एवढे मोठे राजकारणाच्या गटबाज्या असणारे आपले नेते, आपले पुढारी जर एका क्षणामध्ये एक होत असतील, आपण कधीही ते शत्रू राष्ट्रांचे गुणगान करत नाहीत. जरूर त्यांचे रोज गटबाज्या असतील, जरूर वेगवेगळ्या पार्ट्या असतील, परंतु शत्रू राष्ट्रांचे गुणगान मात्र ते कधीही करत नाहीत. पाकिस्तानचं गुणगान आपला एकही पुढारी करत नाही, ह्या rakhisawantना कळत नव्हतं आणि म्हणून पाकिस्तानची ही जेव्हा गुणगान करते तेव्हा अजिबात देशामध्ये स्थान नाही अशा लोकांना.
या देशामध्ये त्याच लोकांना स्थान आहे ज्यांचं मातृभूमीवरती नितांत प्रेम आहे. आपले साधू संत सुद्धा किती लढले मातृभूमीसाठी. तुकडोजी महाराज स्वतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चीनच्या सीमेवर जाऊन भजन लिहितात, आओ चिनियो क्यों शोर मचा है, आते हैं नाथ हमारे. आणि म्हणून त्या ठिकाणी त्या चायनावाल्यांना सुद्धा दाखवून दिलं होतं आपल्या मातृभूमीची ताकद किती आहे. आपलं सैन्यदल लढायचे, आपले साधुसंत लढायचे. इथला युवा वर्ग कोणत्याही क्षणी सैन्यदलामध्ये सामील होण्यासाठी तयार असतो, कारण मातृभूमीवरती इथल्या युवकांचं सुद्धा तितकंच प्रेम आहे, इथल्या शेतकऱ्याचं सुद्धा तितकंच प्रेम आहे. बांधावरती लढणारा शेतकरी बाप मातृभूमीच्या सेवेसाठी एकटा मुलगा असला तरी सुद्धा तो मुलगा खुशाल सैन्यदलामध्ये देऊन टाकतो आणि देशाच्या सीमेचं रक्षण करा, आपल्या मातृभूमीचं रक्षण करा म्हणून सांगतो. आपल्या मातृभूमीसाठी लढा म्हणून हा शेतकरी बाप सुद्धा सांगत असतो. एकीकडे आपला शेतकरी बाप उन्हामध्ये बांधावरती काम करतो आणि त्याचा लेक त्या त्या ठिकाणी सीमेवरती लढत असतो, हर क्षणाला आपला प्राण देत असतो आणि मातृभूमीचं रक्षण करतो. आणि ह्या rakhisawantनं काहीतरी शिकावं. भारत देशामध्ये राहायचं असेल तर इथे भारत माता की जयच म्हणावं लागेल, इथे पाकिस्तानचे गुणगान करता येणार नाहीत, हे rakhisawantनी लक्षात घ्यावं. आणि असे बेखूबपणाचे वक्तव्य कुणीही या देशामध्ये करू नयेत, कारण की सगळ्यांनी पाहावे की कालचा क्षण काय होता, काय घटना होती ती. एका क्षणामध्ये आपल्या देशातले सगळे वरिष्ठ नेते सुद्धा असतील, एका क्षणामध्ये राजकारण विसरले आणि एकत्र आले आणि पाकिस्तानला धडा शिकवला, दहशतवाद्यांचा खात्मा केला, समूळपणे त्यांचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. उरले सुरले कुठंतरी लपून छपून बसले असतील ते सुद्धा उद्ध्वस्त करतील आणि संपूर्ण विश्वाला समोर दाखवून दिलं की पाकिस्तान किती द्वेषी देश आहे, किती दहशतवादी देश आहे. आपण पाहिलं की त्यांचे लष्कर प्रमुख सुद्धा दहशतवाद्यांच्या मौतीला जात होते आणि मग किती आपल्याला दिसलं ते सगळे मिलीभगत कसे आहेत. ह्या rakhisawantला हे कळत नाही का अजूनही? इतकी बाल बच्चन आहे का rakhisawant? गुणगान गाते. अरे इथले लहान लहान मुलं सुद्धा तिरंगे घेऊन भारत माता की जय म्हणत होते, असा प्रसंग होता. इथले छोटे छोटे बालक सुद्धा म्हणत होते आमच्या माता भगिनींचे त्या ठिकाणी कुंकू पुसलेलं आहे या दहशतवाद्यांनी, त्यांचा बदला घेतला पाहिजे, बदला घेतला पाहिजे. किती लोक सगळे रडत होते निष्पाप जीवांचा बळी गेल्यामुळे आणि ही असं वक्तव्य करत होती. आणि म्हणून भारत सरकारने अशा लोकांचा विचार केला पाहिजे आणि यांना कठोरात कठोर शिक्षा दिली पाहिजे, तरच आपल्या देशावरचं प्रेम यांना कळेल काय असतं, मातृभूमीची किंमत काय असते. एकदा पाकिस्तानमध्ये गेली ना rakhisawant, तिला पाठवलं ना मग कळेल मातृभूमीची किंमत काय असते. अरे मातृभूमीमध्ये आपण किती सुखाने राहतो, मातृभूमीमध्ये आपले किती लाड संगोपन होतात, हवी ती गोष्ट आपल्याला मातृभूमी पुरवते आणि शत्रू राष्ट्राचं गुणगान करण्याची गरज काय आहे? आणि तेही शत्रू राष्ट्र असं दहशतवादी राष्ट्र आहे की ज्या ठिकाणी ते निष्पाप जीवांचा बळी घेतं कधीही चोरट्यावानी येऊन, आणि आपल्या सैन्यदलासमोर तर त्यांच्या सैन्याची सुद्धा अवकात नाही लढण्याची, म्हणून तसले दहशतवादी हल्ले करतात. आणि म्हणून rakhisawantनं एकदा आपलं तोंड आवरावं, नाहीतर एकदाचा पाकिस्तानमध्ये जाऊन बसावं आणि तिथे गुणगान गावेत. या मातृभूमीमध्ये, भारतभूमीमध्ये राहायचं असेल तर तिला भारत माता की जयच म्हणावं लागेल. भारतातल्या सैन्यदलासोबतच तिला म्हणावं लागेल की मी लढते म्हणून, कारण या देशात जर राहायचं असेल तर इथला आदर्श घ्यावा लागेल, इथे राहावं लागेल, इथल्या विचारांप्रमाणे राहावं लागेल आणि इथल्या मातृभूमीच्या संरक्षणासाठी, लढ्यासाठी जे आपले सैन्यदल, भारतीय सैन्यदल रोज तत्पर असतं, त्यांचे गुणगान करावे लागतील. हे rakhisawantने पुनश्च एकदा लक्षात घ्यावं. जय हिंद, जय जवान, जय किसान.